नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे आणि आज आमच्या दिदीचा रिझल्ट आहे, तर आम्ही रिझल्ट आणायलाच चाललो आहे, म्हणजे सांगणार आहे पास झाली का नाही, आणि मग तिचे तास चालू होणार आहे. चला काय केलं आहे बघूया आपण बी. चल दिदे, चल ना. तुला काय बोलायचं आहे ह्याच्यावर? बघा आता उद्यापासून हिचे दहावीचे क्लास चालू झालेले आहे आणि मार्क काही सांगू शकत नाही आम्ही, पण पास तर आहे ती. तर आता आम्ही चाललो घरी. मग
असं नाही बोलायचं असतं.
बघा चिव दिदीचा रिझल्ट लागला, तुम्हाला सांगितलं पास झाली आहे. मग मी आली घरी आणि दिदीकडेच मोबाईल राहिलेला, त्यामुळे मी काही शूट केलं नाही. घरी आली, कामं केली, जेवण बनवलं, मग आता जेवलो, स्वामींना निवद बी दावला. तर आता बघा चिव आता मम्मी येणार आहे माझी घरी आज, कारण की माझ्या बहिणीच्या मुलाचं नॉर्मल छोटासा ॲक्सिडेंट झाला, त्यामुळं गावानं सगळी लोकं आलेली आहेत. आणि मला आता पुस्तक वाचायचं म्हणून मी पटापटा पुस्तक वाचून घेणार, कारण की त्याला लय टाईम लागतो. परत घरी आलं मग त्यांच्या संग बी बोलत बसायला पाहिजे ना, कारण की खूप दिवसानं मम्मी मम आली आहे मुंबईला, त्यामुळे. तर आता मी पुस्तक वाचून घेते आणि मग परत आपण
भेटू.
या बघा आम्ही आता स्वयंपाक करतोय. बघा माझी मम्मी ही आणि ही माझी आत्या आहे, गावानं आले ती बघा सर्व आम्हाला भेटायला.
छोटे छोटे बालक, बूढ़े माता पिता.
बघ जेवलो आम्ही आता, जेवलो आणि वर आली मी झोपायला. वर आली बघा पसारा बघा कसं आहे, कारण की ना कपाटात उंदीर मामा गेलेला आणि पिटुकली दिलेली, म्हणून कपाट खाली केलेलं. तर आता ती अर्धी कपडे टाकली कपाटात, आता अर्धी आहे, तर उद्या टाकली मी. आता लय उशीर झाला, कारण की मंदिरामध्ये बी गेलेलो आम्ही, मंदिरात जाऊन आलो, प्रसाद देऊन आलो, मग घरी आलो, जेवलो, भांडे वगैरे घासली दोघींना. तर आता झोपतोय. गुड नाईट सर्वांना.